solapur loksabha matdarsangh. मागील काही दिवसापासून सोलापूर लोकसभेची चांगली चर्चा आहे, कारण इथून माजी केंद्रीय गृहमंत्री आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंची कन्या आणि काँग्रेसच्या विद्यमान आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर आता भाजपनं माळशिरसचे आमदार राम सातपुतेंना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे आता सोलापूर लोकसभेचं गणित ठरलंय असं आपण म्हणू शकतो. सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते असा सामना आता जोरदार रंगणार आहे. तरी आता सोलापूर लोकसभेचं पक्षीय बलाबल आणि तिथली लढत नेमकी कोणत्या मुद्द्यावरती होणार आहे हे एकदा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. खरं तर प्रणिती शिंदे लोकसभेच्या रिंगणात उतरणार हे आधीपासूनच स्पष्ट होतं, कारण त्यांचे सोलापुरातले दौरे आणि मध्यंतरीच्या काळात त्यांच्या नावावरून सुरू झालेली चर्चा. कारण एकदा खुद्द सुशीलकुमार शिंदेंनी प्रणिती शिंदेंना भाजपकडून ऑफर असल्याचा गौप्यस्फोट केला होता. त्यात मध्यंतरीच्या काळात चंद्रकांत पाटलांनीही शिंदेंची भेट घेतली होती, पण ती भेट वैयक्तिक कारणाचं असल्याचं म्हटलं गेलं. पण त्यावेळीही त्यांनी प्रणिती शिंदेच्या भाजपच्या ऑफरविषयी बोलणं टाळलं होतं. त्यामुळं प्रणिती शिंदे यांना आधी भाजपची ऑफर असल्याची चर्चा सुरू झाल्या होत्या, पण त्यांनी त्या सगळ्या चर्चांना बाजूला ठेवून गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघाचे दौरे, गाठीभेटी आणि कॉर्नर बैठका घेत प्रचाराला सुरुवात केली होती. आणि काँग्रेसकडून महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवाराच्या जाहीर झालेल्या पहिल्या 7 जणांच्या यादीतच प्रणिती शिंदेंचं नाव जाहीर करण्यात आलं होतं. तर इकडं भाजपने आपल्या 5व्या यादीत राम सातपुतेंसारखा तरुण उमेदवार हा लोकसभेच्या रिंगणात आता उतरवला आहे. अशात प्रणिती शिंदेंनी राम सातपुतेचं लोकसभेच्या लढाईत स्वागत करणारी एक पोस्ट केली आहे. त्यातून त्यांनी सातपुतेंना टोला लगावल्याची चर्चा आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभेत महाविकास आघाडीकडून शिंदेंच्या प्रचारात बाहेरचा उमेदवार असल्याचं नॅरेटिव्ह प्रणिती शिंदेंनी आपल्या पोस्टमधून सेट केल्याचं दिसतंय. तर राम सातपुतेंकडून मोदी सरकारचं ब्रीद वाक्य असणारं सबका साथ सबका विकास असा प्रचार करण्यात येणार असल्याचं स्पष्ट होतंय. तरी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झाल्यास 1957 पासून 1996 पर्यंत काँग्रेसचा एक हाती खासदार जिंकून यायचा. त्यानंतर सुशीलकुमार शिंदे 2009 साली पुन्हा काँग्रेसकडून संसदेत गेले, पण 2014ला मोदी लाटेनंतर आणि 2019 साली वंचित फॅक्टरमुळे सुशीलकुमार शिंदेचा पराभव झाल्याचं बोललं जातं. 2014ला संजय बनसोडेंनी तर 2019ला जय सिद्धेश्वर स्वामींकडून सुशीलकुमार शिंदे हे पराभूत झाले होते. 2019ला तर जवळपास 1.5 लाख मतांच्या फरकांनी शिंदे पराभूत झाले. त्यामुळे वडिलांच्या पराभवाचा बदला प्रणिती शिंदे आता येत्या लोकसभा निवडणुकीत घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण प्रणिती शिंदेंसमोर भाजपनं तरुण उमेदवार राम सातपुतेंना लोकसभेची उमेदवारी देऊन एक प्रकारे डावच टाकला आहे. आता 2019 नुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचा आपण आढावा घेऊयात. तर सोलापूर उत्तरमधून विजयकुमार देशमुख हे बीजेपीचे आमदार आहेत, तर सोलापूर मध्यमधून स्वतः प्रणिती शिंदे हे आमदार आहेत, तर सोलापूर दक्षिणमधून सुभाष देशमुख हेही बीजेपीचेच आमदार आहेत. तर मोहोळ येथून यशवंत माने जे की NCP Ajit Pawar गटांकडे आहेत, तर अक्कलकोट येथून सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचेच आमदार आहेत. तर पंढरपूरमधून समाधान आवताडे हेही भाजपचेच आमदार आहेत. त्यामुळे 6 पैकी 4 मतदारसंघात भाजपचे आमदार असून एके ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे आणि एका मतदारसंघातून स्वतः प्रणिती शिंदेच आहेत. त्यामुळे लोकसभेची लढाई प्रणिती शिंदेंसाठी नक्कीच सोपी नाहीये, कारण सध्या विरोधातला उमेदवार तरुण आणि तरी माळशिरसचे आमदार राम सातपुते असले तरी त्यांना भाजपच्या आणि सहयोगी पक्षांच्या अशा 5 विद्यमान आमदारांचं पाठबळ असेल. त्यामुळे प्रणिती शिंदेंना सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोठा संघर्ष करून वडिलांचा पराभवाचा वचपा काढावा लागणार आहे. सोलापूर जिल्ह्यातच सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघ आहेत. खरं तर माढ्या अंतर्गत मतदारसंघात येणाऱ्या माळशिरसचे आमदार हे राम सातपुते आहेत. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात सांगायला जरी ते बाहेरचे असले तरी त्यांचा मतदारसंघही आता तरी सोलापूर जिल्ह्यातच येतो. नुकताच मराठा आंदोलकांनी प्रणिती शिंदेंची गाडी अडवल्याची ही घटना घडली होती. त्यावेळी प्रणिती शिंदेंनी मात्र मराठा आंदोलकांच्या नावे भाजप कार्यकर्त्यांनी आपल्यावरती हल्ला केल्याचं वक्तव्य केलं होतं. तरी 2009 पासून सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत जाणाऱ्या प्रणिती शिंदे या लोकसभेत जातील का? आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.